शिर्डीमध्ये 2 टर्म खासदार राहिलेल्या सदाशिवजी लोखंडे यांना माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्याकडून पराभव पत्करावा लागला आहे. नेमकी पराभवाची काय कारणं आहेत आपण जाणून घेऊ. काय वाटतं तुम्हाला?
ह्या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी सर्वांनी कामं केले. त्या ठिकाणी मी पराजय खासदार म्हणून स्वीकारतो. मी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब, आपले पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब सर्वांच्या विश्वासाने उमेदवारी दिली आणि प्रचार करत असताना पिचड साहेब असतील, लहामटे साहेब असतील, इथे काळे साहेब असतील, कोले साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, सर्वांनी सहकार्य केलं. परंतु ह्या ठिकाणी आम्ही कमी पडलो, त्यामुळे हा पराजय खासदार म्हणून मी स्वीकारतो.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये पाहिले असता ज्या गटबाजीचा कुठं फटका बसला आहे का असं वाटतंय तुम्हाला?
ह्या ठिकाणी पराजय झाल्यानंतर अनेक लोक तर्क लावतात. आम्ही कमी पडलो हे मान्य केलं, त्यामुळे गटबाजीचा वगैरे विषय नाही तो.
या पुढील काळात आपली या शिर्डीवर प्रतीचं काय जबाबदारी असणार किंवा काय कशा पद्धती?
शिर्डीच्या जनतेने मला 10 वेळेस 10 वर्षे खासदार म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे शिर्डीला मी सोडणार नाही. जेवढं माझ्या कुईतीपर्यंत काम आहे मदत करण्याची किंवा त्यांच्या संपर्कात आहे राहण्याचा, मी माजी खासदार म्हणून त्यांच्याबरोबर राहण्याचा प्रयत्न करेन.
एकंदरीत हा जो पराभव आहे हा आम्ही आमच्या चुकांमुळे झालेला, त्यांनी कबूल केले. या ठिकाणी जो पराभव आहे तो स्वीकारलेला आहे असं या पद्धतीचं एक जे म्हणणं आहे ते पराभूत उमेदवार Sadashiv Lokhande यांनी व्यक्त केलं आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.